मी पानाडी Nabilal Mulani. मी तुळजापूर तालुक्यात कुंभारी या गावात बोरचं पॉईंट काढून दिलं आहे शेतकरी आहेत. आता पॉईंट कसं काढायचं हे तुम्हाला दाखवितो. तर ही पॉईंट काढलेला आपण, आता तुम्हाला दाखवायला ही एक लाईन. तर ही लाईन धरली का कमीत कमी एक सव्वा इंचीची लाईन आहे. ही पॉईंट आहे इथं. पॉईंटवर गेल्यावर असं
हम्म.
असं रॉड रिस्पॉन्स देते, माझ्याकडे येते असं पॉईंट दोन्हीचा खुरासा इथं.
फिरते म्हणायचं.
मग ही लाईन अशी गेली दक्षिणेकडून उत्तरेकडे. ही दुसरी लाईन आहे पूर्वेकडून पश्चिमेकडे.
हम्म.
इथं पॉईंटवर असं रिस्पॉन्स देते. ही दोन झऱ्याचं खुरासा आहे. ही एक इंची लाईन, ही सव्वा इंची लाईन, दोन ते सव्वा दोन इंच पाणी आहे इथं.
संगम.
ओके. हे शेतकरी आहेत. इकडे नाव सांग तुझं.
अमोल लहू पंडित, राहणार कुंभारी, तालुका तुळजापूर, जिल्हा उस्मानाबाद.
राहणार. ही झाली रॉडवर बघण्याची पद्धत. दुसरी पद्धत आहे आपली नारळावरती. नारळ फोडला नारळ?
बरं.
चला ठीक आहे. ही रॉडवर पद्धत झाली. नारळावर बघतो आपण. चांगलं पाणी आहे. पाणी लागल्यावर व्हिडिओ टाकू यूट्यूबला. ओके. येतो इकडे, इकडे या साईडला.
थांब थांब मागे.
याला चालू व्हिडिओ चालू झाला.
हम्म, चालू चालू आहे.
श्री श्री कर ना. थांब ग, सांडल ग पोरे.
एजंट इकडे बघ.
हे ठेव.
फोड
फोडाचं काम म्हणजे खाली मिशीनच्या
फोडून टाक की काय मशीन
फोड उदबत्ती लाव की.
मध्ये इथं.
सगळे इकडे पण थांब. इकडे इकडे.
ओके. हा नाही व्हिडिओ आहे.